भोर मैदानातील सर्वात टॉप सेमी सुटला. या सेमीमध्ये आज आपला सुंदर बॉस विरुद्ध तेजा विरुद्ध तेजा विरुद्ध थार मानकरी रुद्रा एक मैत्रीपूर्ण टॉप लढत मित्रांनो आज आपला बघायला भेटली. बघताय बॉससुद्धा कडेने कसा पळतोय. खरोखर सुंदर आणि टॉप लढत, डोळ्याचा पारणा फेडणारी लढत झाली. या लढतीचा निकाल कोणी घेतला तर मित्रांनो सर्वच नंदी निकालावरती आपलं दिसलं, त्याच्यामुळे या मैदानाचा निकाल अजून तरी मित्रांनो पेंडिंग आहे. लवकरच आपला निकाल समजेल. परंतु बैलगाडी क्षेत्रामध्ये चालू सीझनमध्ये मित्रांनो एक टॉप लढत बोलता येईल. खरोखर डोळ्याचा पारणं फोडणारी ही लढत आपल्याला बघायला भेटली. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि लढत कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. चालू सीझनमध्ये अशा लढत होण्याची काळाची गरज आहे. काटाकीर अशी लढत झाली. रुपयामध्ये बघताय कोणी बाजी मारली, कॅमेऱ्याचा आधार घेऊनच समजेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.